आम्ही पैसे भरणार. 3 सिलेंडर तुम्हाला मोफत मिळणार.
उज्ज्वला गॅस योजना.
परत ते सुद्धा ते आहे, मोदी साहेब 300 रुपये देतात. आता तुम्हाला त्यांचे 6,000, आमचे 6,000, 12,000 मिळतात. आम्ही ते तुम्हाला शेतकऱ्यांना 15,000 रुपये करणार. 15,000 रुपये. ते पण पैसे वाढवणार. वीज बिल शून्य बिल पाठवलं आम्ही, शून्य बिल. काय मिळालं असेल तर बघा तुम्हाला. बिल कसं आहे? अमुक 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 तुमचं बिल झालं आहे 1200 रुपये, सरकारनं भरलं 1200 रुपये, तुमचं बिल आता शून्य, वीज बिल माफ. आणि सोलर पंप. आता हे सगळं जे आहे आपण करतो आहोत. महिलांसाठी निम्म्या भाड्यामध्ये एसटीचा प्रवास आहे की नाही? ज्येष्ठ नागरिकांना एसटीचा प्रवास मोफत आहे. जे आमचे मुलं आहेत, जर्मनी बरोबर कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत, 4 लाख मुलं मुली पाहिजेत त्यांना, पण ते सुशिक्षित. सुशिक्षित म्हणजे काय? ज्यांना सुतार काम येतं आहे, लोहार काम येतं, विजारीचं काम येत आहे, वेगवेगळी जे आहेत ह्या ज्या IIT मध्ये जे आहेत तुम्हाला जे शिकतात ITI मध्ये वगैरे, त्यांना 10,000 रुपये महिन्याला देणार आम्ही की शिका तुम्ही, आम्ही पैसे देतो महिन्याला 10,000 रुपये. समाजासाठी आपण करतो. आपल्या देशाचा नागरिक आहे, आपल्या समाजाचा घटक आहे. आणि मग आज मराठा समाजासाठी सारथी आहे, दलित समाजासाठी बार्टी आपण केलं, आदिवासींसाठी टार्टी केलं, ओबीसीसाठी महाज्योती तयार केलं, अमृत या धर्तीवर मार्टीचं सुद्धा जे आहे आम्ही स्थापना केली की जी इतर लोकांना ज्या सोयी मिळतात, पैसे मिळतात, मदत मिळतात, ती मुसलमान समाजाला मिळाली पाहिजे. आणि मौलाना आझाद आर्थिक विकास मंडळ उपोषण करतात काय? अरे आता काय ते काय मी काय बघत होतो ते काय त्यांच्या आपसामध्ये काय चाललेलं आहे, कोण नोकरीला, कोण काढला, कोण केलं काय, ते आता बाकीचे लोक बघतात, माझा काय संबंध त्याच्यामध्ये? माझं काम जे आहे बाबासाहेब आंबेडकरांची मूर्तीभूमी उभं करणं. तिथे आता नोकर कोण ठेवायचे, काय ठेवायचे, ती बार्टी संस्था जी आहे ती आता करणार काय? पण बसलं होतं किती दिवस काय, आणि त्याला आणखी फुसलं, बसा बसा बसा, उपोषण कशाला होतं?
करता जा तिकडे त्या बाकीच्या लोकांना जाणार, तुम्ही काय करणार? उगीच लोकांना फितवायचं काम. मराठा समाजाच्या विरुद्ध आहे म्हणून भुजबळला मतं देऊ नका. कधी गेलो विरोधात? कधी गेलो? सांगतो एवढंच. 374 जाती आहेत या ओबीसी मध्ये. साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, धनगर, वंजारी, सुतार, लोहार, कुंभार, भटक्या, विमुक्त, चाकवाले, गाडरवाले, अमक्यावाले, तमक्यावाले, मर्यावाले सर. अरे त्याच्यात कुठे देता तुम्ही? तुम्ही वेगळं घ्या. ते वेगळं दिलं नाही, ओबीसी मध्येच पाहिजे. आणि मी काही मागत नाही, मी एवढंच सांगतो की दलितांचं दलितांकडे राहू द्या, आदिवासींचं आदिवासींकडे राहू द्या, ओबीसीचं ओबीसीकडे राहू द्या, मराठा समाजाचं मराठा समाजाला वेगळं द्या. परंतु बस लोकांना फितवायचं काम चालू आहे. मला तुम्हाला विचारायचं आहे, पाणी जेव्हा येईल किंवा येत आहे मांजर पडायचं आलं बरोबर, फक्त काही माळी समाजच वापरतो का तेली समाज वापरतो का दलित मुस्लिम मराठा समाज स्वतः वापरतो ना भाऊ?
आलं. येईन कसं आलं ना.
हे रस्ते आम्ही करतो, त्याच्यावरून गाड्या कोणाच्या चालतात?
सगळ्या शेती त्यांची जास्त आहे, तेच वापरणार.
फक्त दलितांच्या चालतात का मराठा समाजाच्या सुद्धा चालतात? हॉस्पिटलमध्ये तेच आहे, शाळा शिक्षणामध्ये तेच आहे, सगळ्या ठिकाणी. मग ते काम कोण करतं? हे लोक करतात जे माझ्या विरुद्ध बोलतात, त्यांना माहिती तरी आहे काय काम करायचं, कसं काम करायचं.
अरे कम
अरे त्याच्यासाठी सुद्धा ना एक पत निर्माण करावी लागते. ह्या दुर्दैवाने मला 2-2.5 वर्ष जे आहे जेलमध्ये ठेवण्यात आलं. कोर्टाने सांगितलं, नंतर केसच काढून टाकले माझ्या, याचा काही संबंधच नाही, यांनी काही पैसे दिले नाही, घेतले नाही, काहीच नाही. पण त्या काळामध्ये सुद्धा तुमच्या येवल्यातली कामं करण्यासाठी ही सगळी मंडळी ना मागची पुढची माझ्यासाठी जाऊन बसायचे मंत्रालयात. एकच उदाहरण देतो, चंद्रशेखर बावनकुळे हे बीजेपीचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्याकडे ऊर्जा खातं होतं आणि आपल्याकडे विजेचं काम यांना निघालं. हे सगळे गेले, आतमध्ये गर्दी खूप, बीजेपीचे लोक, मंत्री लोक, आमदार लोक. विचार काय पाहिजे सांगा. अरे आमदार नसताना का जेलमध्ये असताना सुद्धा काम होतंय माझं.
मांजरपाड्याचा पत्र व्यवहार.
जेलमध्ये असतानाच केलं ना, मांजरपाड्याचं प्रोजेक्ट पुढे खेटायचं काम, पत्र पाठवून पाठवून पाठवून. पण टीका करायची, निवडणूक आली मग टीका करायची, ठीक आहे करा. काय माझ्या आपल्याला विनंती आहे, सगळ्यांनी एकत्रित राहा. उगीच आपसामध्ये दंगे बिंगे वाढवायचा प्रयत्न कधी करू नका. दंग्याने कोणाचाही फायदा होत नाही. लीडर लोकांचा फायदा होईल, आपला गरिबांचा फायदा होत नाही. आपला गरिबांचा फायदा ह्या सगळ्या योजना अंमलात आणल्यानंतर होणार आहे. दोन पैसे मिळणार आहेत, चांगले घरं मिळणार आहेत, रोजगार मिळणार, त्याच्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. ते काम आम्हाला करायचं.
महाराष्ट्र मजबूत करायचा आहे. सेनापती बापटांनी सांगितलं, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. आणि म्हणून हा अतिशय आपला येवला आज भारतात प्रसिद्ध आहे, हळूहळू तो जगात प्रसिद्ध होतो आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या श्रमाने प्रसिद्ध होतोय. एकमेकाला वाईट बोलून, एकमेकाला खाली खेचून आपण मोठे होत नाही. खेकडे असतात ना, खेकडे विकायला आले, ते सगळ्यांवर झाकण असतं, पण ज्या पाठीत खेकडे असतात त्याच्यावर झाकण नसतं. याचं कारण काय आहे? याचं कारण असं आहे, एखादा खेकडा वरती पाठीच्या वरती जाऊन पळायला लागला तर दुसरा खेकडा त्याच्या पायात पाय घालून त्याला खाली ओढतो. त्याच्यामुळे त्याला वरती झाकण नाही, मोकळे सोडतात. त्यांना माहिती आहे, हे खेकडे एकमेकाला, त्या खेकड्यासारखं वागायला लागू नका असं समोरच्याला मला सांगायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.